रोज रोज त्याच चवीच्या भाज्या खाऊन किंवा मग त्याच पद्धतीची methi chi bhaji खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही एकदा अशा पद्धतीने मसाला methi करून बघा. करायला अगदी सोपी आणि झटपट अशी तयार होते. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकता, खूप मस्त लागते. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये चमचाभर आपल्याला तेल टाकून घ्यायचे. या तेलामध्ये आपण सुरुवातीला काजू तळून घेणार आहोत, जेणेकरून काजू मस्त कुरकुरीत असे होतात आणि ते भाजीमध्ये खायलाही खूप मस्त लागतात. आता हे काजू आपल्याला सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. इथे काजू तळून झालेले होते, मी एका वाटीमध्ये काढून घेते. आता नंतर याच कढईमध्ये आपल्याला भाजीसाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे 1 ते 1.5 चमचा धणे घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे, एक विलायची टाकून घ्यायचे आणि 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. हे सगळं आपल्याला अर्धा एक मिनटं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे, जास्त परतवायचं नाही. आता इथेच मोठा असा कट करून घेतलेला एक मध्यम आकाराचा किंवा मोठा कांदा घेतला तरी चालेल आणि तो आपल्याला तेलामध्ये चांगला मस्त सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता कांदा परतवत परतवत कांद्याच्या सगळ्या पाकळ्या वेगळ्या झालेल्या आहेत. इथेच आपल्याला 5-6 काजू टाकून घ्यायचे आहेत. काजू टाकल्यामुळे ग्रेव्ही मस्त चविष्ट होते. आणि हो, कांदा तेलामध्ये थोडाफार परतून झाला की लगेच आपल्याला 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्यात. मी इथे टाकल्या होत्या, परंतु बहुतेक माझा व्हिडिओ शूट झालेला नाही. आता हे सगळं आपल्याला सोनेरी रंगावरती येईपर्यंत किंवा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. नंतर इथेच आपल्याला एक मध्यम आकाराचा टोमॅटो, तोही मोठा असा कट करून घेतलेला, तो टाकून घ्यायचे. आणि नंतर इथेच एक छोटी वाटी शेंगदाणे टाकून घेत आहे. शेंगदाणे म्हटलं तर तुम्ही 1 ते 1.5 मुठी शेंगदाणे घेऊ शकतात आणि ते शेंगदाणे चांगले खरपूस असे भाजून यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता वाटण थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे भाजी कट करून घेऊया. मी इथे अर्धी जुडी methi घेतलेली आहे. तुम्ही तुम्हाला किती भाजी बनवायची त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता आणि शक्यतो भाजीचे कोवळेच देठ घ्यायचे, जास्त निब्बर देठ नाही घ्यायचे. नंतर इथेच थोडीशी म्हणजेच मुठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे, तीही इथे बारीक अशी कट करून घेते. ही भाजी बनवण्यासाठी methi chi bhaji जास्त बारीक कट करायची नाही, थोडीशी मोठाडच कट करून घ्यायची. आता इथे कोथिंबीर कट करून झालेली होती. नंतर आपला मसालाही थंड झालेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपल्याला चांगलं मस्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तसं तर आपण यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत त्यामुळे बारीक असं वाटलं जातं, परंतु नाहीच वाटलं तर तुम्ही यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी टाकून घेऊ शकता. आता इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली होती, त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता.
तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली गेली की वाटून घेतलेला मसाला टाकून घ्यायचा. आता ते तुम्ही बघू शकता मसाला मस्त असा वाटून झालेला आहे आणि नंतर तो तेलामध्ये टाकून आपल्याला मस्त तेलामध्ये 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचे सुरुवातीला. नंतर इथे जर तुम्हाला खाली चिटकल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही स्टीलच्या चमच्याने व्यवस्थित हे खालीवरी करून तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता साईडला मस्त मसाल्याला तेल सुटलं गेलेलं आहे. या वाटणामध्ये आपण शेंगदाणे टाकलेले होते त्यामुळे तो खाली चिटकला जातो, त्यामुळे आपण इथे स्टीलच्या चमच्याने खालीवरी करून त्याला कंटिन्यू हलवत हे मसाला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत. आता इथे 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचे आणि हे सगळे मसाले आपल्याला 2 ते 3 मिनटं यामध्ये परतवून घ्यायचे. आता इथे जर मसाला तुमचा खाली जास्त चिटकत असेल तर 2-3 चमचे पाणी टाकून घ्यायचे. इथे मी मिक्सरचं भांडं विसळून यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि नंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आणखीन ह्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. इथेच आपल्याला चवीनुसार मीठही टाकून घ्यायचे आणि तेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर तेल सुटलं की आपण यामध्ये भाजी टाकून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता तेल सुटलं गेलेलं आहे. यामध्ये कट करून घेतलेली
methi chi bhaji टाकून घ्यायची.
एकदा जर तुम्ही भाजी टाकलात तर मग नंतर आपल्याला फक्त 5 ते 6 मिनटं ही भाजी या वाटणामध्ये शिजवून घ्यायची. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला हे वाटण चांगलं तेलामध्ये थोडंसं पाणी टाकून नंतर हे 5-6 मिनटं शिजवून घ्यायचे आणि नंतर मग भाजी टाकायची. आता इथेच बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि लागेल असं तर यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. जास्त वेळ जर तुम्ही ही भाजी शिजवलात तर भाजीची चव म्हणावी अशी लागत नाही, त्यामुळे फक्त 5-6 मिनटं ही भाजी आपल्याला चांगली शिजवून घ्यायची. आता इथे मी व्यवस्थित या भाजीमध्ये पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. इथेच तुम्ही तळलेले काजूही टाकून घेऊ शकता, परंतु मी नंतर थोड्या वेळाने टाकून घेणार आहे. झाकण ठेवून आपल्याला हे 4-5 मिनटं शिजू द्यायचे. 5 मिनटानंतर तुम्ही इथे बघू शकता भाजीला तेल किती मस्त आलेलं आहे आणि मध्येच मी झाकण उघडून खालीवरी करून भाजी काजूही टाकून घेतलेले होते. तयार आहे मग आजची आपली मस्त चमचमीत मसाला methi. तुम्हीही एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आणखीन भेटू अशाच मस्त चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.